राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय. हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वालिनिर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद रावण कुंभकर्ण हननं एतत् श्रीरामायणम्. श्रीराम. सामर्थ्यशाली असणारी स्त्री आणि तिच्या संबंधाने हा वृत्तांत रामायणामध्ये कसा आला, हीच शंका प्रभू रामचंद्र विश्वामित्राजींना विचारतात. ऋषीवर, मुनिवर, गुरुजी मला आज्ञा असावी, पण ओसाडा असलेला आश्रम मला शोभायमान वाटत नाही, त्या आश्रमाचा वृत्तांत मला सांगावा. मग त्यांनी सांगितलं की हे गौतम ऋषी आणि अहिल्या हे दोघी सापत्निक पती पत्नी आनंदाने या ठिकाणी विहार करत होते. असं म्हटल्यानंतर नेमकी ही अहिल्या कोण आहे, हे गौतम ऋषी कोण आहे, हा संवाद रामायणामध्ये आला. तो धावता त्याला स्पर्श करूया. त्यांनी सांगितलं अहिल्या ही ब्रह्मकन्या आहे, ब्रह्मदेवाच्या संकल्पाने ही निर्माण झाली, तपाने निर्माण झाली, अतिशय तेजस्विनी, सुंदर.
मनोमयी अशी असणारी, तिच्याबद्दल सगळ्या जगताला जी उत्सुकता होती, इंद्रादिक साधू संन्याशी ग्रस्ती कोणीही असू द्या, सर्वांना तिच्याबद्दल एक आसक्ती निर्माण झाली होती. ती जशी जशी मोठी झाली, उपवर झाली, तेवढी ब्रह्मदेवाला चिंता वाटू लागली. बापाला चिंता वाटते मुलीच्या सगळ्या कल्याणाची, आणि ती चिंता ब्रह्मदेवाच्या ठिकाणी सतावत होती. आणि हे करत असताना प्रभू रामचंद्रांनी प्रश्न विचारल्यानंतर ही कोण आहे, ही कशी निर्माण झाली याबद्दल सांगत असताना त्याच्या सौंदर्याचं वर्णन प्रत्यक्ष नाथराया करतात. हरी त्रैलोकीचे बरवेपण ब्रह्मयाने एक वटोनी आपण, सोये कन्या केली निर्माण अहिल्या जाणतीस नाव. शरीरात्यंत सुकुमार कुपोषकती चंद्रकर, पन्नग पद्मिनी ती पुढे निबर, निजांगे अरुवार नभ परीस. विशेष वर्णन त्या ठिकाणी केलं. देखोनिया तिच्या मुखासी अत्यंत सुख डोळ्यासी, ते मुखी झाले क्षेत्र संन्याशी आन पाहवयासी नावडे. अत्यंत सौंदर्य शोभा चंद्रलोपे अंग प्रभा, देखोनी लावण्याचा गाभा विवेकाचा उभा प्राण जाय. तिसी होता डोळे भेटी धैर्याचे विरे गाठी, बरवे पण अत्यंत लाटी देखिल्या दृष्टी उघडेना. अशी अतिशय सुंदर ते वर्णन करत असताना मला जी भावलेली ओवी या ठिकाणी सांगतो की देखून तिच्या मुखाशी अत्यंत सुख डोळ्याशी, ते मुखी झाले क्षेत्र संन्याशी आन पाहावयाशी. संन्याशामध्ये गिरीपुरी आश्रम तीर्थ येती बैरागी अनेक प्रकारे, बारा शाखा साडेबारा पंथ, त्यामध्ये क्षेत्र संन्याशी, संन्याशी कुठले असो क्षेत्र संन्याशी एका क्षेत्रामध्ये बारा वर्ष, चोवीस वर्ष, दहा वर्ष, पाच वर्ष संकल्प करतात आणि एकाच जागेवर राहतात, एकच व्रत पालन करतात, जागा बदलत नाही, त्याला क्षेत्र संन्यास म्हणतात. जमीन सोडत नाही, मौन धारण करतात, तप करतात, याग करतात, स्थल सोडत नाही, त्याला क्षेत्र संन्यास म्हणतात. असे क्षेत्र संन्यासी जरी असले पण त्या क्षेत्र संन्याशांना जर कळलं कळलं की अहिल्या मातेचं वर्णन, तर त्यांना सुद्धा पाहण्यासाठी बरं वाटायचं, एवढं सौंदर्य तिचं तेजस्वी आणि देवी समान होतं. अशी सुंदर असणारी कन्या आपल्या जीवनामध्ये यावी असे सर्व राजे रजवडे महिचे सर्वांना वाटायचं. आणि मग भगवान परमात्म्याने युक्तिवाद केला.
की अहिल्यासाठी मिळवण्यासाठी सर्व देवांनी विशेष प्रयत्न केला. इंद्र साक्षेपी करावया राणी, चंद्र साक्षेपी करावया पत्नी, सूर्य स्वयं तिच्या वर्णी अनुदिनी उपाजी, वरुण वायू यम कुमार, स्कंदादी सकळ सुरवर, अहिल्यावर्णी अति सादर पडला विचार ब्रह्मयासी. विधाता करी विचार अहिल्यावर्णी सर्व सादर, मी कोणाचा करू निर्धार प्रकांतर उपपादी. त्यांनी सांगितलं बर त्यांनी सांगितलं की हा सर्व प्रसंग इंद्र, चंद्र, महेंद्र, सूर्य ही सर्व देवता अहिल्या आम्हाला पाहिजे म्हणून ब्रह्मदेवाला विनंती करतात वारंवार. आता हे हे कोणाला कळेल? म्हणजे एखाद्याला विशेष अशी कन्यारत्न प्राप्त आहे आणि त्या भावाला सहा सात बहिणी आहे आणि तेवढ्या बहिणींची मुलं उपवर झालेली लग्नाला आहे, हे गणित कळेल तुम्हाला. म्हणजे मामाची मुलगी एकटीच आहे आणि भाची आहे सात आठ. आता मुलगी कोणाला द्यायची परीक्षा आहे का नाही? कोणाला तरी एकाला दिली का अन्य सहा जणांना राग येणारे, भांडण होणारे, आत्ताच्या भाषेत उतार्यावर सह्याच मिळणार नाही. अलीकडं जो कायदा आला, बहिणी काय देणार नाही, सह्याच देणार नाही. जर आम्हाला देत असतील तर सह्या देतो. असं प्रकरण ब्रह्मदेवाच्या बाबतीत पण झालं. ब्रह्मदेवाला वाटलं कन्या द्यावी कोणाला, भगवान परमात्म्याने युक्तिवाद केला, म्हणले एक काम करा, विशेष असा पण ठेवा आणि ही कन्या त्यांना द्या. मग कन पण काय ठेवायचा? म्हणजे दोन प्रहारामध्ये जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याला ही कन्या देण्यात येईल. ही घोषणा झाली आणि सर्व मंडळी त्या ठिकाणी सज्ज झाली. ब्रह्मयानी योजिले विधान, जो प्रहरी पृथ्वी प्रदक्षिणा जो करून येईल आपण त्यासी कन्यादान अहिल्या. आता गंमत आहे, ऐकोनी ब्रह्मयाचे वचन, इंद्र ऐरावताशी करी गमन, चंद्रमृगेसी निघे आपण मेषारोनी निघे अग्नी, यमनी आता सकळ जगा तोही कामाच्या लगबगा, पालोनी आटो नगा नाग वेगे निघाला, स्कंदे पाला लीला मयूर, कामे पाना लीला मकर, येव अवघेची सुरवर निघाले सत्वर प्रदक्षिणे. सर्वांनी प्रदक्षिणा सुरू केली.
सर्व निघाले प्रदक्षिणेला. ती काही विंचूर गावची प्रदक्षिणा नव्हती, पृथ्वी प्रदक्षिणा. अलीकडे सुनीता विल्यम्स ज्या आल्या त्यांनी अनेक पृथ्वी प्रदक्षिणा केल्या. त्या गोलकाभोवती फिरणं ही काही सामान्य घटना आहे का? सप्तद्वीपाची सप्त समुद्राची प्रदक्षिणा आहे पृथ्वी प्रदक्षिणा. निघाले ज्याच्या त्याच्या वायुगतीने निघाले. दोन प्रहरामध्ये प्रदक्षिणा करायची आहे. सज्ज झाले सर्व. त्यावेळेस गौतम ऋषी अनुष्ठान करत होते आणि अनुष्ठान करत असताना त्यांनी एक प्रसंग पाहिला. गौतम करिता अनुष्ठान गुरु गोप्रसूती काळ जाण उभयतो मुखी देखून पूर्ण त्रिवार प्रदक्षिणा केली तेने. उभयतो मुखी प्रदक्षिणा पृथ्वी प्रदक्षिणे समान हे ब्रह्मयाने जाणून ज्ञान करी कन्यादान गौतमाशी. गाय व्यात होती. गाय व्यात असताना तिचं वासरू अर्ध मुखाच्या द्वारा बाहेर आहे. हे महत्वाचं बरं का, म्हणजे गाईचं मुख असं आणि वासराचं मुख बाहेर, असा प्रसंग ज्या वेळेस होतो तेवढ्या वेळेस जर प्रदक्षिणा केली तर पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य लाभतं, पण त्याच्यासाठी गाय गावरान पाहिजे. हे फार महत्वाचं तो प्रसंग. आणि गौतम ऋषी अनुष्ठान करत होते, म्हणजे सोहळ्यामध्ये जीवन होतं, उगाच काही नाही, अनुष्ठान चालू आहे आणि असा प्रसंग आलाय म्हणजे पूर्ण पवित्रता आहे आणि पवित्र असणाऱ्या गोमातेला प्रदक्षिणा पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळालं आणि ब्रह्मदेवाने कन्या दान करून टाकलं. विवाह सोहळा संपन्न झाला. आणि हे प्रसंग झाल्यानंतर इंद्राला प्रथम पहारा तव अहिल्यासी गौतम नवरा बोहली देखून वधवरा अभ्यंतरी संतप्त. जे जे प्रदक्षिणा करून येती ते ते हे श्वास टाकीती गौतमासी अहिल्या प्राप्ती कैसी रीती झाली पा. इंद्र पुसे ब्रह्मयासी अहिल्या देणे होते गौतमासी तरी का छळले आम्हासी प्रदक्षिणेशी धाडून. वाद निर्माण झाला. वाद असा निर्माण झाला, इंद्र आल्या आल्या संतप्त झाला. म्हणले जर तुम्हाला तिकीट त्यांनाच द्यायचं होतं तर आम्हाला कशाला आशा दाखवली, असं कसं होईल? जर कन्या द्यायचीच होती गौतम ऋषींना ठरलेलं जर तुमचं होतं तर आम्ही काही आडा नसतो आलो, आम्ही उलट त्या लग्नाचे साक्षीदार झालो असतो, कशासाठी एवढं? ब्रह्मदेव म्हणले तसं नाही, नाही तसंच आहे ते, असं कसं होईल? यांच्यामध्ये एवढं सामर्थ्य कुठून आलं गौतम ऋषीमध्ये का ते ब्रह्म पृथ्वी प्रदक्षिणा करतील? मग प्रसंग सांगितला, गोमातेचं महत्व सांगितलं आणि नंतर त्याने शपथ घेतली. चंद्र भोगिले गुरुपत्नीसी ते मी भोगी नाही लेशी, या परी इंद्र निज मानसी निश्चयची दृढ धरिले.
शपथ घेतली, म्हणजे तुझं पातिव्रत्य मी भंग करेल. ब्रह्मदेवाने गौतम ऋषींना सांगितलं, अहिल्याला कधी एकटं सोडायचं नाही, जपायचं. आणि हा प्रसंग अनेक वर्ष लग्नानंतर बरेच दिवस निघून गेले आणि इंद्र मात्र पूर्ण कष्टी त्या प्रसंगाने होते. गौतम तपे तेजो राशी, अहिल्या अनिले आश्रमाशी, इंद्र कष्टता वर्षानुवर्षे अहिल्या त्यासी अप्राप्त. एक दिवस प्रसंग असा झाला, खग्रास सूर्यग्रहण होतं. पूर्ण खग्रास सूर्यग्रहण, अहिल्यासहित गंगा स्नान करावया जाय गौतम आपण अति सावधान इंद्रार्थे. खग्रास सूर्यग्रहण होतं आणि त्या सूर्यग्रहणामध्ये स्नानासाठी ही मंडळी गेली. स्नानासाठी दोघंही सापत्निक गेले आणि पाण्यामध्ये त्या ठिकाणी स्थिर राहिले. सूर्यग्रहण चंद्रग्रहण हा पर्वकाळ मानला जातो शास्त्रामध्ये. तो मानावा का न मानावा हा विज्ञानाचा वादाचा आता अलीकडे पुरोगामी विचार बाहेर आलेला आहे. परंतु जे आस्तिक असतील ते देवशास्त्र ग्रंथ पंथ ऋषी गुरु आज्ञाविहित कर्म मानत असतील त्यांनी सूर्यग्रहण चंद्रग्रहण मानावं. ज्याला स्वतःचं कल्याण करून घ्यायचं त्यांनी शंभर टक्के मानावं. फल मिळतं का मिळतं, अनुभव आहे आहे, फक्त सांगू शकत नाही, कारण परमार्थातला अनुभव सांगू नये. शंभर टक्के आहे. आजही सर्वच ग्रहण काळ जर कुठे पाळत असतील क्षेत्रामध्ये पाळल्या जातं. काशीला, आळंदीपेक्षाही पंढरपूरला. आम्ही पंढरपूरला असताना चातुर्मासामध्ये आमच्या भाग्याने एक चंद्रग्रहण आलं होतं आणि एक सूर्यग्रहण आलं होतं. अतिशय छान, अतिशय परंपरायुक्त जर चंद्रग्रहण कुठं पाळलं गेलं असेल माझ्यासमोर तर ते पंढरपूरला. आळंदीपेक्षाही सांगतो, आळंदीला पाळलं जातं पण त्याही अधिकोत्तम पंढरीला पाळलं गेलं होतं. कारण जवळजवळ बरीचशी मंडळी त्या ठिकाणी सर्व सज्ज झाली होती. अतिशय छान पद्धतीनं चंद्रग्रहण होतं. सर्व फडकरी गडकरी विप्रकुलोत्पन्न सर्व मंडळी. चंद्र रात्रीचं ते दीड वाजायला लागलं होतं आणि पहाटे तीन वाजेपर्यंत ते होतं. आणि आम्ही पाहिलं होतं, आम्ही म्हणलं काही नाही जाऊ आणि लगेच निघून येऊ. नाभीभर पाण्यात गेलो, काय भगवंत आम्ही उभेच राहिलो, बसलो नाही काही नाही, उभेच राहिलो पाण्यात. तेवढं काळ देवाने कडून करून घेतला. सर्व घागरी भरून देवाला स्नान घालण्याचा योग असतो तो सर्वांना, देव मुक्त असतो, कोणीही जा आणि देवाला आंघोळ घाला. आणि देव, आणि विशेष म्हणजे देवावर वस्त्र नसतात, फक्त कमऱ्याचा शेला लावलेला असतो. देवाला सुद्धा अरे तो काय पुंडलिक रायाने दमच दिलाय देवा.